रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
देशातील एकवीस राज्यांमधल्या एकशे दोन जागांवर आज मतदान. नागपूर येथे मोहन भागवत यांनी केले मतदान. तटकरेंच्या खासदारकीची गॅरंटी आमची, विधानसभेची माहिती. अकोल्यात धारदार शस्त्रांनी वार करत दोघांना संपवलं. सप्तशृंगी देवीच्या गडावर ध्वज लावण्याचा मान यंदाही धुळे जिल्ह्याला. सोलापूर लोकसभा निवडणुकीतून एम I एमने घेतली माघार. डोंबिवली पूर्व स्टेशन परिसरात तरुण पैशावर लुडो गेम खेळत असल्याचा व्हिडिओ व्हायरल. अमरावतीत संजय राऊत यांच्या विरोधात महिला आक्रमक. भाजपसाठी एक ओळ बरोबर आहे, ज्यांनी दिली साथ त्यांचाच केला घात, आदित्य ठाकरे. झपटलेला मी तात्या विंचूचं शूटिंग लवकरच सुरू होणार, महेश कोठारे. मतदाराला विचारल्याशिवाय काही निर्णय होणार नाही, बच्चू कडू. जिथं मोदी गॅरंटी तिथं आमची गॅरंटी, सुनील तटकरे. माझी बदनामी नको असेल तर लीड द्या, मी नांदेडच्या सीटची गॅरंटी दिली, अशोक चव्हाण. भारत पाकिस्तान कसोटी सामना रंगतदार होईल, रोहित शर्माने व्यक्त केला विश्वास. लोकसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्यातील मतदानाला सुरुवात. हिंगोली मतदारसंघात थंड प्रचारामुळे निवडणूक नीरस. जेव्हा युद्ध स्वतःच्या लोकांशी होते तेव्हा हरणेच चांगले, हरियाणाच्या माजी उपमुख्यमंत्र्यांची पोस्ट. अस्तित्व, प्रभाव आणि प्रतिष्ठेची तिरंगी सामना, पप्पू यादव यांची अग्निपरीक्षा. ज्वालामुखीचा उद्रेक, सुनामीचा इशारा, अकरा हजार नागरिकांना घर सोडण्याचे आदेश. हल्ला केल्यास गंभीर परिणाम, इराणच्या राष्ट्राध्यक्षांचा पुन्हा इशारा. नागपूरमध्ये पोलिसांच्या तत्परतेमुळे वाचले अपहरण झालेल्या तरुणाचे प्राण. साठ लाखांची रोकड मिलीभगतमुळे पोहोचली मुंबईत. निवडणूक स्थिर सर्वेक्षण पथकातील कर्मचाऱ्यांना पोलिसांकडून मारहाण. आम आदमी पक्षाला आणखी एक झटका, ईडीने आमदार अमानतुल्ला खान यांना घेतले ताब्यात.